गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. लगेच वर ढकलू नका एवढं ऐकून. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जेवढा होईल तेवढा आपला चॅनल शेअर करायचं बघा. सस्तर सर कसं कसं
तुम्ही मला की तुम्हालाच म्हणायला आलं म्हणून मी
सबस्क्राईब काय
नाही, तुम्हाला म्हणायला आलं म्हणूनच मी तुमचं हे करत होते सगळं ते.
माझ्या टिंगल उडावती का म्हणजे?
सुप सुप सुप.
होय होय. हा कसा चहा चाललाय का?
ये चहा प्यायला. आमच्या इकडे वाटीनेच असतं, ताटलीने.
हा.
कपात आम्हाला थोडा चहा येतो, चहा प्यायला वाटत नाही ना.
कढईमध्ये काय घातलंय भिजाय शिजाय?
बटाटा.
होय.
लेकाला पिवळा बटाटा आवडतो ना लय उकडलेला.
हा हा, पोरांकडे जायचंय नाही का? तर काय म्हणता मित्रांनो, मग कसं काय चाललंय?
बटाटा टाकले उकडायला.
बरं आहे का सगळ्यांचं? 4-5 दिवस झालं नुसतं आभाळ येते. आणि विशेष म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे कसं झालं, गेल्या 2 आठवड्यापूर्वी लाडक्या बहिणीने घेतलं होतं खत टाकायला आणि लाडक्या बहिणीचं आलं पैसे. अशी का लाडकी बहीण खुश झाली, अरे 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 1,500 रुपये आल्या. पहिला मला फोन, काय रे म्हणलं, हळू हॅलो म्हणलं, काय रे हळूच म्हणते 1,500 आलं की लका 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 लका.
मग सांगायला नको.
एवढी का खुश झाली बहीण, लाडक्या बहीण, भावाने पैसे दिले हो.
हे म्हणलं आता गरज नाही तुमची, भाऊ पैसे सोडायला लागला म्हणला का.
हो तर तिकडं जाऊन राखी मग भावापाशी, कशाला इकडं आली या?
तुम्हाला काय मोकळं सोडू काय?
हा होय, गरज नाही मग कशाला आली माझ्याकडं?
हा
हा
पैशाची नाही गरज आता. 1,500 येतात मला दर महिन्याला.
हो, येत्या
पुढच्या महिन्यापर्यंत आलं बस झालं.
येत्या ना, येते येत्यात येत्यात येत्यान तुम्हाला असंच गाजार धावणार अजून 1-2 10 आणि परत गप बसणार मग.
जानेवारीत संक्रांत झाली बस झालं. तेवढं तरी कोण गाजार दाखवतो सांगा बरं.
खरं सांगू का मित्रांनो तुम्हाला, खरं ह्यांच्यामुळे ना देश मागं राहिला या.
काय
ह्यांच्यामुळे देश मागं राहिलाय. कोणामुळे?
कुणामुळं? लाडक्या बहिणीमुळं का?
ह्या लाडक्या बहिणींमुळं. ह्यांना 33% आरक्षण ह्यांना दिलंय. आता काय तर ही काय म्हणतात ह्याला, एसटीत प्रवास अर्ध तिकीट दिलंय ह्यांना. वरून आणखीन 60 वर्षाच्या पुढील महिलांना फुकाट प्रवास. परत ती झालं की आता काय नवीन फेडतं ह्यांना महिन्याला 1,500 रुपये. हां, लय लाड केला राहायचा सरकारने. आणि ह्यांच्यामुळे तर देशावर कर्ज व्हायला लागले आता.
हो.
हां, शिक्षकांचा पगार कमी केलं, पेट्रोलचं दर वाढवलं, गॅस वाढवला. 1 ते डिसेंबरला कधीच 10च्या पुढं बार चालू नव्हतं, डान्स बार चालू नव्हतं. आता ह्या येणाऱ्या परवा दिवशीच्या 1 डिसेंबरला तर गव्हर्नमेंटने लय मोठं अलाउन्स केलं या.
काय?
पहाटे 5 वाजेपर्यंत permit room, beer bar, wine shop, पुन्हा आणखीन कसिनो, डान्स बार चालू ठेवायला लावल्यात का? तर ह्या लाडक्या बहिणीला दिलेलं जे 1,500 रुपये आहेत, ह्याची कसर कुठं काढायची म्हणून सरकारने ही बोंब केली आहे बघा.
हम्म.
हा, म्हणजे एवढं कर वाढवलाय की काय बाबा तुम्हाला सांगायचंय.
आत्ताशी कळालं वय.
हा, साधी सुई घ्याय गेलं तर 2 रुपयाची सुई आता 7 रुपयाला आणि 10 रुपयाला केली. हा, कशामुळे झालं हे सगळं तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये.
लाडक्या बहिणींमुळे आहे का नाही?
हा, मग तो तुमच्यामुळेच झालंय. हा,
काही झालं की लाडक्या बहिणींमुळे झालं.
तुम्ही दिलंय त्यांना निवडून आणि त्यांनी दावलंय तुम्हाला गाजार आणि ताण होतोय आमच्या खिशाला.
हम्म. तेच म्हणलं.
हा, ही आणा ती आणा की तिथं 2-2 4-4 रुपये पेट्रोल टाकाय गेलं 104 रुपये.
त्यामुळे काय,
आता पेट्रोलचं दर वाढते बघा थोड्या दिवसात 110 112वर जाणार बघा पेट्रोल आराम केसात. हा, सगळ्याच गोष्टींवर कर वाढवल्यात.
अहो लाडक्या बहिणींना दिलं नसतं तर दर वाढवलंच असत.
आता 1 ते डिसेंबरला जवळजवळ ही का नाही चांगलं 2 वर्षाचा कर तरी 2 वर्षाचं
अहो पण लाडक्या बहिणीला नसतं ना दिलं तरी त्यांनी दर वाढवलंच असतं.
नाही तर वाढवत त्याच्यावर ताण येत नाही.
हा, नाही वाढवत.
काय सांगायला लागली तू?
हो.
त्यामुळं असं विचार करायची गोष्ट आहे. पगार कमी आणि इकडं तर महागाई खंडीभर वाढवली यांनी, कसं काय करायचं?
पगार पण वाढवते की 500 हजारच करते लगेच मग.
ह्यांचा लाड आपल्याला भावलाय माहिती का? आपल्याला मस्त वाटतंय आपल्याला बायकोला 1,500 मिळतात, पण इकडं 1,500 मिळतात, इकडं हजार ज्या जात्यात ना.
हम्म. बायकोचं आलं की लगेच खर्च आहे, बरं वाटतं बायकोचं आलं की.
ए बाबा आम्हाला नको तुमचं, तुमचं तुम्हालाच राहू द्या, तुमचं तुम्हालाच राहू द्या.
गॅस संपलाय, हप्ता आला या, दे पेट्रोलला, दे आणू हे आणू.
नको नको पेट्रोलला देऊ नका आणि कशालाच देऊ नका आम्हाला, तुम्हालाच राहू द्या.
हा हा. घ्यायचं तेवढं.
नको नको,
आणि नाही दिलं तरी बायको घरातलंच भागवते, दुसरीकडे काय करणार आहे?
लय वांद झालंय, लय वांद झालंय.
हम्म.
काय तुम्हाला सांगायचं, 1,500 दिल्यात पण 3,000 जात्यात महिन्याला.
तेच म्हणलं, 1,500 दिलं आणि बायको नाही मागितलं, 1,500चा बाजार भरला तर तुमचं 1,500 वाचतं, तर काय दुखतंय तुमचं?
अहो पण ती जात्यातच ना 1,500 बाकीच्या गोष्टींना.
नुसतं म्हणायचं नको देऊ नको देऊ, बायको तीच घरातलं काय नाही काय नाही ती भागवणार, तुमचं वाचतंय ना बायकोला द्यायचं पैसे. हा.
अवघड खेळ झाला मित्रांनो, कसं काय. आणि ही तर बोलवून तर देत नाही त्या बाया, ह्यांना पैसे चालू केलेत ते.
हं.
हा, काय लय अवघड आहे बाबांनो.
नाही नाही अवघड काय वाटून घ्यायचं नाही अवघड.
हा हो का?
हम्म.
बरं.
भावाला म्हणा, तू कधी तुझ्या घरात बाजार भरलाय का म्हणा?
मग काय उपाशी काय भाऊ?
हम्म.
हा? अहो, तू लोकांना जगावतोय की.
लय अवघड आहे. लोकांना जगावतोय, लय घरचं घालतोय दवा ते लोकांना जगवायला.
मग घरचं घालणार पण
आपलंच घेतून आपल्यालाच ववाळतोय या. हा.
मनाई तर आहे ना आता, कुणाचं कुणाला घेऊन द्यायना, मनाई झालं ना.
काय खरं नाही, लय अवघड झाले.
देवा गणपती बाप्पा.
हो ते देवा गणपती बाप्पा, गोट्याची आठवण झाली आज.
काय करावं?
खरंच गणपती बाप्पा ध्यान दे बाबांना. हा, तर बघा मित्रांनो, अशी लाडक्या बहिणीमुळे अवस्था झाली आहे सगळ्याची. म्हणजे माझीच नाही, व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाची तीच तर आहे. आता कोण कमेंटमध्ये म्हणा ना आमची नाही झाली, तुमचीच झाली, पण तसा विचार केला तर बघा कमेंटमध्ये सांगाच मला. तर बाय मित्रांनो, हा व्हिडिओ होता 1,500 आलं, बहिणीने कसं खराजलं आणि दाजीच्या खिशातलं कसं जात्यात भावाकडं आणि तीच भाव ह्यांना देतो या. काय बघा व्हिडिओ कसा वाटतो या. मळा कणिक.
चपात्या नकोय तुम्हाला करायला.
आता चपात्याच घाला नुसत्या आम्हाला.
मग काय 1,500चं काय लोक आहे मटण?
आणा हो मटण व्हाय जरा.